नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yog integration classes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत योगेश राठोड. आज आपण वर्ग सातवीचा सामान्य विज्ञान या पुस्तकातील पाठ 14वा, ज्याचं नाव आहे मूलद्रव्य संयोग आणि मिश्रणे, हे आपण आज पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी बीएड अंतर्वासिता उपक्रम अंतर्गत घेत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही 10 विद्यार्थी शिक्षक आहोत आणि हा जो उपक्रम आहे हा उपक्रम आम्ही डॉक्टर विद्या काळवाघे मॅडमच्या मार्गदर्शनातून घेत आहोत. या पाठाची सुरुवात आपण सुंदर अशा सुविचाराने करूया. आजचा सुविचार आहे, जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. पाठाचं नाव आहे मूलद्रव्य संयोग आणि मिश्रणे. या पाठाला सुरुवात करण्या अगोदर आपण या पाठाची पहिले रूपरेखा बघून घेऊया. पाठाची रूपरेखामध्ये आपण सर्वप्रथम काय पाहणार आहोत? आपण पाहणार आहोत पदार्थ म्हणजेच द्रव्य आपण या पाठात बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण अभ्यासणार आहोत द्रव्याचे कण स्वरूप आणि गुणधर्म, हे आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत वर्गीकरण. वर्गीकरणानंतर आपण पाहणार आहोत या पाठामध्ये द्रव्याचे वस्तुमान आणि आकारमान. हे झाल्यानंतर आपण पुढे अभ्यासणार आहोत पदार्थ आणि मिश्रणे. त्यानंतर आपण पाहणार आहोत मूलद्रव्ये आणि त्यानंतर आपण पुढचा उपघटक राहील आपला अणु, अणुनंतर राहील रेणू आणि पुढचा उपघटक राहील आपला मूलद्रव्याची संज्ञा, हे आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. त्यानंतर आपण पुढचा उपघटक जो आहे तो आहे धातू, अधातू आणि धातू सदृश्य, हे घटक आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा उपघटक राहील आपला संयुग. संयुग नंतर आपण पाहणार आहोत मिश्रण. मिश्रण झाल्यानंतर आपण त्याच्यानंतर पाहणार आहोत मिश्रणातील घटक वेगळ्या करण्याच्या पद्धती. हे सर्व उपघटक आपण या पाठामध्ये बघणार आहोत. चला तर मग आता पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला उपघटक आहे पदार्थ. पदार्थ विषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पुस्तकात काही प्रश्न दिलेले आहे आपल्याला. जसं की पहिला प्रश्न आहे, पदार्थाची अवस्था किती व कोणत्या. तर आपण सर्वांना माहीतच आहे पदार्थाच्या किती अवस्था आहे. आता 5 अवस्था आहे. पहिली आहे गॅस, गॅस म्हणजे वायू. दुसरी आहे लिक्विड, लिक्विड म्हणजे द्रव्य. तिसरी आहे सॉलिड, सॉलिड म्हणजे स्नायू. चौथी आहे प्लाझ्मा आणि पाचवी आहे बोस आइन्स्टाईन. तर अशा या 5 अवस्था आहे, आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, तर या उत्तरात मी इथं लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, पदार्थाचे गुणधर्म कोणते आहेत. आता प्रश्न पदार्थाचे गुणधर्म कोणते आहे आपल्याला विचारले आहेत. तर आपण सर्वांना माहित आहे जे भौतिक गुणधर्म असतात पदार्थाचे ते 6 असतात. ते कोणते? रंग, घनता, मात्रा, वस्तुमान, उकळते तापमान आणि वितळण्याचे बिंदू, हे 6 मुख्य भौतिक गुणधर्म आहेत.
त्यानंतर आपला तिसरा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय विचारलंय आपल्याला, पदार्थामध्ये अवस्थांतर कशामुळे होते. अवस्थांतर म्हणजे काय हे लक्षात यायला पाहिजे. अवस्थांतर म्हणजे पदार्थाच्या स्थितीमध्ये बदल. आता स्थितीमध्ये बदल कशामुळे होतो, जेव्हा एका वस्तूला उष्णता दिली जाते किंवा उष्णता काढून घेतली जाते किंवा उष्णता जेव्हा गमावतो तेव्हा पदार्थामध्ये काय होते, काहीतरी बदल होते, तेव्हाच त्यांना काय म्हणतो आपण, पदार्थामध्ये अवस्थांतर होते असं आपण म्हणतो. बघा त्याचं उत्तर काय लिहिलेलं आहे, उष्णता मिळाल्याने किंवा गमावल्याने पदार्थातील आंतर औष्णिक शक्ती बदलतात आणि त्यामुळे पदार्थाची स्थिती बदलते.
चौथा प्रश्न आहे आपला, सर्व पदार्थाचे गुणधर्म सारखे असतात का? तर याचं उत्तर आहे नाही, सर्व पदार्थाचे गुणधर्म सारखे नसतात. पदार्थामध्ये भौतिक आणि रासायनिक दोन्ही गुणधर्म असतात आणि या गुणधर्मामुळेच पदार्थाचे प्रकार ठरत असतात. एक आहे भौतिक आणि दुसरा आहे रासायनिक. या गुणधर्मामुळे पदार्थाचे प्रकार पडत असतात. पहिले आपण बघून घेऊया पदार्थाचे गुणधर्म कोणते. पदार्थाचे गुणधर्म आहे ठिसूळपणा, कठीणपणा, घनता, अविद्राव्यता, विद्राव्यता, पारदर्शकता, स्थितिस्थापकता, प्रवाहिता, उत्कलन बिंदू, वितळण्याचा बिंदू हे आहे पदार्थाचे गुणधर्म. आता बघा भौतिक गुणधर्म काय आहे. वस्तुमान, खंड, रंग, कडकपणा हा काय आहे पदार्थाचा भौतिक गुणधर्म. आणि रासायनिक गुणधर्म कोणता आहे बघा, ज्वलनशीलता आणि गंज होण्याची संवेदनशीलता हे झाले आपले रासायनिक गुणधर्म. अशा प्रकारे आपण चारही प्रश्न बघितले आहेत. यावरून तुम्हाला पदार्थ कोणाला म्हणतात हे कळालं असेल. चला तर मग आता पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उपघटक आहे आपला द्रव्य, ज्याला की इंग्लिशमध्ये म्हणतात मॅटर. आपल्याला हे आता सविस्तर बघायचं आहे. द्रव्याची व्याख्या बघा. वस्तू ज्यापासून बनल्या असतात त्याला पदार्थ असे म्हणतात आणि पदार्थ या संज्ञेलाच द्रव्य असे म्हणतात. तर पदार्थालाच काय म्हणत असतो आपण? द्रव्य म्हणत असतो. मित्रांनो, काही ठिकाणी किंवा काही वेळेनुसार किंवा काही जागेनुसार आपण काही पदार्थांना आपण विशेष नाव देत असतो. जसं की आपण जेव्हा पूजा हवन करतो किंवा होम हवन करतो तेव्हा काय आपण पाणीला पाणी म्हणत नाही, आपण जल म्हणतो. किंवा तांदूळाला काय म्हणतो आपण? अक्षदा म्हणत असतो. जसं की ब्राह्मण आता होम हवन करताना काय म्हणतो? जल अर्पित करा. काय म्हणतो? पाणी होता असं म्हणतो का? नाही. तिथं काय म्हणतो आपण? जल अर्पित करा. किंवा तांदूळ फेका असं म्हणत नाही. काय म्हणतो आपण? अक्षदा अर्पित करा. किंवा त्या ठिकाणी आपण आगीला आग म्हणत नाही, आपण काय म्हणतो? अग्नी हा शब्द वापरत असतो, कारण की आपल्याला त्या ठिकाणी त्या शब्दाला विशेष महत्त्व द्यायचं असतं, म्हणून आपण त्या शब्दांना काय करत असतो? नवीन शब्द देत असतो, कारण की त्या शब्दाचं महत्त्व वाढावा. तसंच या शास्त्रीय भाषामध्ये पदार्थाला पदार्थ न म्हणता आपण त्याचं विशेष महत्त्व, आपल्याला त्याचा अभ्यास करायचा आहे, त्यासाठी त्याला विशेष महत्त्व द्यायचं आहे, त्यामुळेच आपण पदार्थाला पदार्थ न म्हणता आपण अभ्यास करताना काय शब्द वापरणार आहोत? द्रव्य हा शब्द वापरणार आहोत. कळालं इथपर्यंत? पुढचा उपघटक आहे आपला द्रव्याचे कण स्वरूप व गुणधर्म. तर याचा आपल्याला सविस्तर अभ्यास करायचा आहे. बघा, स्नायू, द्रव्य, वायू या अवस्थामध्ये असणाऱ्या विविध वस्तूमध्ये असणारे द्रव्य हे वस्तूच्या गुणधर्मासाठी कारणीभूत असते आणि वस्तूचे विभाजन करून वस्तूचे लहान कण बनवले असतात तरी द्रव्यामुळे वस्तूमधील गुणधर्म तसेच राहतात. बघा, द्रव्याचे जर आपण किती बारीक कण केले तर त्या ज्या द्रव्यापासून त्या वस्तू बनलेल्या आहेत त्या वस्तूचे गुणधर्म त्या लहान कणामध्ये सुद्धा असतात. बघा, आपल्याला काही कृती करून बघायची आहेत. खडूचा लहान तुकडा घेऊन तो बारीक लहान करत राहा, काय होईल? ची कृती आहे शाईचा थेंब रुमालाने पुसा, रुमालाच्या कपड्यावर काय परिणाम होईल?
आणि तिसरी कृती आहे अत्तराच्या बाटलीचे झाकण उघडले तर काय होईल. बघा इथं या कृतीमध्ये खडू हा एक स्नायू झाला, शाई द्रव्य झाली आणि अत्तरची बाटली काय आहे, अत्तराचा जो सुगंध आहे तो कशा प्रकारचा असतो, वायू स्वरूपाचा. ठीक आहे, तर याचे जर बारीक कण केले आपण तर त्याचे खडू जर पांढरा असेल तर त्याचे बारीक कण सुद्धा आपल्याला पांढरा दिसतील आणि शाई जर निळी असेल तर त्याचे शाईचे जे बारीक कण असतील आपल्याला रुमालानं पुसल्यावर आपल्याला बारीक कण दिसतात, ते कण सुद्धा आपल्याला कसे दिसतात, निळे दिसतील, हो की नाही. त्याचप्रमाणे अत्तराच्या बाटलीचे झाकण उघडले तर जर त्या अत्तराच्या बाटलीमध्ये किंवा सेंट जर गुलाबाचा असेल तर त्याच्या कणामध्ये सुद्धा तो सुगंध आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आपण असं सांगू शकतो की पदार्थ ज्या कणापासून बनलेले आहे आणि ज्या कणामध्ये जे गुणधर्म असतील तेच गुणधर्म त्या पदार्थामध्ये आपल्याला दिसून येतील किंवा त्या द्रव्यामध्ये आपल्याला दिसून येतील. जसे की खडूचा पांढरा रंग, शाईचा निळा रंग, अत्तराचा सुवास हे गुणधर्म त्या वस्तू ज्या द्रव्यापासून बनलेल्या असतात त्याच द्रव्याचे असतात, त्याचे गुणधर्म बदलत नाही. कितीही लहान कण केले तरी त्याचा गुणधर्म बदलतो का? नाही. द्रव्याचे कितीही लहान कण केल्यावर त्याचे गुणधर्म बदलत नाही. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथं थोडंसं डोकं चालवायचं आहे. बघा आपल्याला पहिला एक प्रश्न विचारलेला आहे. आपण सभोवताली तसेच दैनंदिन जीवनामध्ये अनेक वस्तू पाहतो, आपण त्यांना स्पर्श करतो, त्यांचे गुणधर्म अभ्यासतो. या सर्व वस्तूची निर्मिती एकाच प्रकारच्या द्रव्यापासून झालेली असते की एकापेक्षा अधिक द्रव्यापासून झालेली असते, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर सांगा भाऊ, जे आपण वस्तू पाहतो किंवा ज्या वस्तूंना आपण हात लावतो त्या वस्तू एकाच द्रव्यापासून बनवलेल्या असतात की वेगवेगळ्या द्रव्यापासून बनलेल्या असतात? तर याचं उत्तर आपण काय सांगू शकतो? त्याचं उत्तर आपण असं सांगू शकतो की काही पदार्थ किंवा काही वस्तू आपण एकाच द्रव्यापासून बनलेल्या असतात आणि काही वस्तू ह्या एकापेक्षा जास्त द्रव्यापासून बनलेल्या असतात. जसं की सोन्याचे दागिने, 24 कॅरेटचा जो सोन्याचे दागिने असतात ते एकाच धातूपासून बनलेले असतात, सोन्यापासून. आणि काही धातू, काही भांडी समजा एकापेक्षा जास्त मूलद्रव्याने बनलेले असतात. जसं की पितळाची भांडी झाली, त्याच्यामध्ये काय असते, तांबे आणि जस्त यांचा तो संमिश्र असतो, तो एकापेक्षा जास्त धातूंनी किंवा जास्त द्रव्याने बनलेला आहे आपण असं सांगू शकतो. अशा निरनिराळे उदाहरण आपण देऊ शकतो. दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊया आणि या प्रश्नामध्ये आपल्याला काही घटक दिलेले आहेत, त्यांचं आपल्याला स्नायू, द्रव्य आणि वायू याच्यामध्ये आपल्याला वर्गीकरण पाहायचं आहे. जसे की कोणत्या वस्तू दिलेल्या आहे आपल्याला, कोरीव मूर्ती, सोने, दूध, फळी, पाणी, कॉन्क्रीट, मीठ, माती, कोळसा, धूर, सरबत, शिजलेली खिचडी आणि वाफ. ठीक आहे, त्याच्यामध्ये स्नायूमध्ये काय आलेले आहे बघा, स्नायूमध्ये कोणत्या वस्तू आलेल्या आहेत ते पाहायचं आहे आपल्याला. तर स्नायूमध्ये कोरीव मूर्ती, सोने, फळी, मीठ, माती, कोळसा, शिजलेली खिचडी इत्यादी स्नायू आपण सांगू शकतो. द्रव्यमध्ये काय, दूध, पाणी, दूध इत्यादी आपण सांगू शकतो. आणि तिसरे आहे वायू मध्ये वाफ, धूर इत्यादी आपण अशा पद्धतीने स्नायू, द्रव्य, वायूमध्ये आपण त्याचं वर्गीकरण सांगू शकतो. ठीक आहे, विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा उपघटक आहे द्रव्याचे वस्तुमान व आकारमान. तर द्रव्याचे वस्तुमान आणि आकारमान आपल्याला अभ्यासायचं आहे. यासाठी आपल्याला काही कृती दिलेली आहे. यामध्ये आपली पहिली कृती आहे बघा, या पहिली कृतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काठोकाठ पाणी भरायचं आहे आणि त्यात एक लहान दगड टाकायचा आहे. काय होईल जर आपण ग्लासमध्ये काठोकाठ पाणी भरलं आणि त्याच्यात दगड टाकला लहानसा, तर ज्या दगडाचा जितका आकार असेल तितका आकाराचा पाणी ग्लासमधून खाली सांडेल, हो की नाही? यावरून आपण हे सांगू शकतो की पदार्थाला काहीतरी आकारमान असतो. तसंच दुसरा एक कृती आहे, एक तराजू घ्या, त्याचा एका पारड्यामध्ये लहान दगड आणि दुसऱ्या पारड्यामध्ये मोठा दगड ठेवायचा आहे. काय परिणाम होईल बघा. आता हा तराजू आहे, याच्यामध्ये मी ठेवलं लहान दगड आणि या तराजूमध्ये आपण मोठा दगड ठेवूया असा. आता कोणता पारडा खाली जाईल सांगा बरं? ज्या पारड्यामध्ये मोठा दगड असेल तो. आपण यावरून असं सांगू शकतो की पदार्थाला काहीतरी वस्तुमान असते. ठीक आहे, वस्तूंना वस्तुमान असते जे तराजू सारख्या साधनाने मोजता येते. तसेच वस्तू जागा व्यापतात. हे दोन्ही गुणधर्म वस्तू ज्यापासून बनल्या असतात त्या द्रव्यामुळेच वस्तूला प्राप्त होतात. म्हणजेच वस्तुमान व आकारमान हे द्रव्याचे दोन महत्त्वाचे गुणधर्म आहे. तर द्रव्याचे दोन महत्त्वाचे गुणधर्म कोणते आहे? वस्तुमान आणि आकारमान. ठीक आहे, आता पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा उपघटक आहे पदार्थ आणि मिश्रणे. बघा, निसर्गात आढळणारी काही द्रव्ये शुद्ध स्वरूपात असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये एकच घटक असतो. एकच घटक असलेल्या द्रव्याला वैज्ञानिक भाषेमध्ये पदार्थ म्हणजे सबस्टन्स असे म्हणतात. जसे सोने, हिरा, पाणी, चुनखडी. आणि काही द्रव्य दोन किंवा अधिक पदार्थाचे बनलेले असतात, त्यांना मिश्रणे म्हणतात. तर मिश्रणे कोणाला म्हणतात कळालं? जे पदार्थ दोन पेक्षा अधिक घटकांनी बनलेले असतात त्यांना आपण मिश्रणे म्हणतो. आणि जे पदार्थ एकाच घटकांनी बनलेले असतात त्या पदार्थांना आपण काय म्हणतो? पदार्थ म्हणतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उपघटक आहे आपला मूलद्रव्य, ज्याला की इंग्लिशमध्ये म्हणतो आपण एलिमेंट्स. ठीक आहे, सर्वच पदार्थ हे अतिसूक्ष्म कणाचे बनलेले असतात. पदार्थाचे लहान कण म्हणजे रेणू. पदार्थाचा सर्वात लहान कण काय आहे? रेणू आहे. आणि ज्या पदार्थामध्ये एकाच प्रकारचे अणू असतात त्याला आपण काय म्हणतो? आपण मूलद्रव्य म्हणतो. म्हणजे ज्या पदार्थाच्या रेणूमध्ये एकाच प्रकारचे अणू असतील तर त्याला आपण काय म्हणणार? मूलद्रव्य म्हणणार. म्हणजे या इथे आपण काय सांगू शकतो की अणू हा पदार्थाचा सगळ्यात लहान कण आहे. अणूंनी मिळून रेणू तयार होतो. ठीक आहे, दोन किंवा दोन पेक्षा अणूंनी मिळून रेणू तयार होतो आणि रेणूमध्ये जर एकाच प्रकारचे अणू असतील तर त्याला आपण काय म्हणू? मूलद्रव्य म्हणू. विद्यार्थी मित्रांनो, मूलद्रव्याविषयी थोडी माहिती घेऊया. मूलद्रव्य म्हणजे एलिमेंट्स आपल्याला माहित आहे. ठीक आहे, आणि आतापर्यंत किती मूलद्रव्याचा शोध लागलेला आहे? 118 मूलद्रव्याचा शोध लागलेला आहे. त्यापैकी 92 जे मूलद्रव्य आहे ते आपल्याला निसर्गातून मिळालेले, निसर्गात आढळतात. ठीक आहे. आणि बाकीचे जे मूलद्रव्य आहे ते मानवनिर्मित आहे. म्हणजे 92 नंतरचे जे काही मूलद्रव्य आपण शोधले ते मानवनिर्मित आहे. ठीक आहे. हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, लोह, पारा, तांबे ही काही महत्त्वाचे नैसर्गिक मूलद्रव्य आहेत. संशोधनाद्वारे नवीन मूलद्रव्याचा शोध लावला जात आहे. अजूनही शोध चालू आहे मूलद्रव्याचा. म्हणजे भविष्यात 118 मूलद्रव्य राहतील का? नाही, आणखी वाढतील. मूलद्रव्याचे विघटन करून वेगळा पदार्थ मिळत नाही. मूलद्रव्याचे लहानात लहान कण हे एकाच प्रकारच्या अणूचे बनलेले असतात. अणू डोळ्यांनी दिसत नाही, परंतु कोट्यवधी अणू एकत्र आले की त्याचे आकार डोळ्यांना दिसण्या इतपत मोठे होते. प्रत्येक मूलद्रव्यातील अणू वस्तुमान व आकारमान वेगळे असते. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पुस्तकात अणुविषयी काही माहिती दिलेली आहे, ते थोडी समजून घेऊया. बघा, अणू म्हणजेच ॲटम्स. ज्या पदार्थाच्या लहानात लहान कणाचे विभाजन करता येत नाही अशा मूलद्रव्यांना आपण अणू म्हणू शकतो. आता थोडी माहिती बघूया. डेमोक्रिटसने मूलद्रव्याच्या लहानात लहान कणाला अणू असे नाव दिले, कारण ग्रीक भाषेत ॲटम्स म्हणजे अविभाज्य होय, यावरून ॲटम्स असे नाव अणूला मिळाले. अविभाज्यच्या म्हणजे अणूचा कोणत्याही प्रकारे दोन भागामध्ये विभाजन होत नाही, म्हणजे अशा भागांना आपण काय म्हणतो? पदार्थाच्या द्रव्याच्या अशा भागाला आपण अणू म्हणतो. असं कोणी म्हटलं? डेमोक्रिटसनं म्हटलं. दुसरा एक शास्त्रज्ञ आहे जॉन डाल्टन, यांनी 1803 मध्ये अणू निर्माण करता येत नाही, त्याचे लहान कणामध्ये विभाजन करता येत नाही व ते नष्टही करता येत नाही असा सिद्धांत मांडला. कोणी मांडला? जॉन डाल्टन यांनी. ठीक आहे. तसेच काही विशिष्ट चिन्हाचा वापर करून मूलद्रव्य दर्शवली. त्यांनी काही चिन्ह दाखवले मूलद्रव्यांना. उदाहरणार्थ तांबेला त्यांनी असा चिन्ह दिला, सल्फरला त्यांनी असा चिन्ह दिला आणि हायड्रोजन त्यांनी या चिन्हाद्वारे दाखवले. अशा काही चिन्हांनी त्यांनी मूलद्रव्य दाखवले. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उपघटक आहे आपला रेणू, ज्याला की इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मॉलिक्यूल. ठीक आहे. तर रेणू कोणाला म्हणतात? एकच किंवा भिन्न घटकाच्या दोन किंवा दोन पेक्षा जास्त अणूचा समूह जो रासायनिक रीतीने एकमेकाशी जोडला असतो त्याला आपण रेणू म्हणतो. त्याचं काही एक उदाहरण आपण घेऊ शकतो, जसं की पाणी. पाणी हा पाण्याचा रेणूसूत्र काय आहे? H2O. पाण्यामध्ये काय असतो? एक हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू मिळून आपण पाण्याचा रेणूसूत्र तयार करतो. हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू एकमेकाशी प्रतिक्रिया देतात आणि पाण्याचा एक रेणू तयार होतो. ठीक आहे.
तर आपण याला काय म्हणतो? मॉलिक्यूल किंवा रेणू म्हणतो. तसंच निसर्गामध्ये जे ऑक्सिजन आपण ऑक्सिजन पाहतो तो कशा रेणू स्वरूपात असतो? बघा इथं पुस्तकात लिहिलेलं आहे, निसर्गात ऑक्सिजन वायू रूपात आढळतो. ऑक्सिजनचे दोन अणू एकत्र जोडले जाऊन स्वतंत्र अस्तित्व असलेला ऑक्सिजनचा रेणू तयार होतो. म्हणजे निसर्गामध्ये ऑक्सिजन हा चा रेणू आहे, दोन ऑक्सिजन म्हणजे दोन ऑक्सिजनचे अणू एकत्र येऊन ऑक्सिजनचे रेणू तयार करतात. ठीक आहे. हवेमध्ये ऑक्सिजन हा नेहमी रेणू स्वरूपात सापडतो. अणू जसे डोळ्याने दिसत नाही तसे रेणू देखील डोळ्यांनी दिसत नाही, कारण की ते अतिसूक्ष्म कण असतात म्हणून ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पुस्तकात काही प्रश्न दिलेले आहेत, जसे की पहिला प्रश्न आहे, हवेमध्ये असणारी मूलद्रव्य कोणती? आता सांगा भाऊ, हवेमध्ये कोणकोणती मूलद्रव्य असते? हवेमध्ये बरेचसे मूलद्रव्य असतात, जसे की कार्बन झाला एक, ऑक्सिजन हा देखील हवेमध्ये असलेला मूलद्रव्य आहे, नायट्रोजन हा देखील हवेमध्ये असणारे मूलद्रव्य आहे. तर असे बरेचसे मूलद्रव्य हवेमध्ये असतात. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे आपला, कार्बन डायऑक्साईड हे मूलद्रव्य आहे का? तर सांगा भाऊ, कार्बन डायऑक्साईड मूलद्रव्य आहे का? तर कार्बन डायऑक्साईड हे मूलद्रव्य नाही, कारण कार्बन डायऑक्साईडचा रेणूसूत्र काय आहे? CO2. त्यामध्ये कार्बनचा एक अणू आणि ऑक्सिजनचे दोन अणू यांना मिळून कार्बन डायऑक्साईड तयार होतो. आणि मूलद्रव्य आपण कोणाला म्हणतो? ज्या मूलद्रव्याच्या रेणूमध्ये एकाच प्रकारचे जर अणू असतील तर त्यालाच आपण काय म्हणतो? मूलद्रव्य म्हणतो. पण याच्यामध्ये दोन प्रकारचे अणू आहे, एक आहे कार्बन आणि दुसरा आहे ऑक्सिजन, त्यामुळे कार्बन डायऑक्साईड हा मूलद्रव्य नाही. तिसरा प्रश्न आहे, विविध मूलद्रव्याचे अणू एकसारखे असतात का? विविध मूलद्रव्याचे जे अणू आहे ते एकसारखे असतात का? याचं पण उत्तर आपण नाही सांगू शकतो, कारण की अणूचा आकारमान, विविध मूलद्रव्याचे अणूचे जे आकारमान आहे ते वेगळे असतात, तसेच त्यांचा वस्तुमान देखील वेगळा असतो. त्यामुळे आपण सांगू शकतो विविध मूलद्रव्याचे अणू एकसारखे नसतात, ते वेगवेगळे असतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण येथेच थांबूया. राहिलेले जे उपघटक आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये अभ्यासू. ठीक आहे, धन्यवाद.